अमूल दुधाच्या दरात प्रति लिटर दोन रुपयांनी वाढ करण्यात आली. आजपासूनच नवे दर लागू झालेले आहेत. अमूल गोल्ड, अमूल ताजा, अमूल शक्ती दुधाचे दर वाढलेत. उत्पादन खर्च वाढल्यानं दुधाच्या दरात वाढ करण्यात आल्याची माहिती मिळतेय. मात्र यामुळे ग्राहकांच्या खिशाला चांगलीच कात्री बसणार आहे. तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होण्यापूर्वीच सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री देणारी बातमी जी आहे ती आता समोर आलेली आहे. कारण गुजरात कोऑपरेटिव्ह मिल्क मार्केटिंग फेडरेशनने अमूल दुधाच्या दरात लिटर मागे दोन रुपयांनी वाढ केलेली आहे. ताज्या दुधाचे वाढलेले दर तीन जूनपासून म्हणजेच आजपासून लागू होतील. उत्पादन खर्चात वाढ झाल्यामुळे अमूलने ही दरवाढ केल्याचं बोललं जाते. त्याचसोबत अमूल नंतर मदर डेअरी आणि इतर कंपन्याही दुधाचे दर वाढवू शकतील अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. गुजरातच्या या मिल्क
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मार्केटिंग फेडरेशनने दरवाढ करण्याचा जो आहे तो निर्णय घेतलेला आहे. कारण उत्पादन खर्चामध्ये वाढ झाल्यामुळे आता दुधाच्या किमतीमध्ये वाढ करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. फक्त एका राज्यासाठीच नाही तर संपूर्ण देशभरातल्या राज्यासाठी ही दरवाढ जी आहे ती करण्यात आलेली आहे. दुसरी अशी एक भीती वर्तवली जाते की आता अमूल कंपनीने आपल्या दुधाचे दर वाढवल्यामुळे इतर मदर डेअरी आणि इतर कंपन्यासुद्धा आपल्या दुधाचे दर वाढवतील अशी शक्यता वर्तवली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट ओमप्रकाशसह सीमा आडे, zee चोवीस तास, Mumbai.